लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे पूर्णामधून. परभणी जिल्ह्यातील पूर्णा शहरातील भारतीय जनता पार्टीचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचे मोठ्या अभिमानाने नाव घेतले जाते. पूर्णा येथील कराड परिवारातील बंधुतुल्य मानसभाऊ विनय व विजय कराडसह काका काकी वहिनी माझ्यावर असलेला प्रेम, जिव्हाळा, आत्मीयता यामुळे मी जेव्हा जेव्हा पूर्णा येथे त्यांच्या घरी येते म्हणजेच मी माझ्या माहेरी आल्याची मला अनुभूती मिळते, असे प्रतिपादन परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर साकोरे यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र राज्याच्या ऊर्जा, आरोग्य, सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री तथा नुकतीच परभणी जिल्हा पालकमंत्री म्हणून निवड झालेल्या नामदार मेघना बोर्डीकर साकोरे शुक्रवारी पूर्णा तालुक्याच्या दौऱ्यावर आल्या होत्या. यावेळी त्यांनी भाजपाचे माजी प्रदेश कार्यकारिणी सदस्य वाल्मिक अण्णा कराड, जिल्हा संयोजक विजय कराड, प्रदेश सचिव विनय कराड यांच्या निवासस्थानी मंत्रिपदी विराजमान झाल्यानंतर प्रथमच भेट दिली. यावेळी संपूर्ण कराड परिवारातर्फे त्यांचा माहेर सुवासिनी सांस्कृतिक प्रमाणे साडी चोळी देऊन मराठमोळ्या पद्धतीने स्वागत व सत्कार करण्यात आला. या प्रसंगी त्यांनी कराड कुटुंबियांसह मनसोक्त गप्पा मारल्या. यावेळी वाल्मिक कराड, सौ इंद्रायणी कराड, भाजपा जिल्हा संयोजक विजय कराड, प्रदेश सचिव विनय कराड, सौ वैष्णवी कराड, सौ रोहिणी कराड यांच्यासह संपूर्ण कराड कुटुंबीय उपस्थित होते. आलेल्या सर्व भारतीय जनता पार्टी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्नेह मित्रमंडळी यांचे सुद्धा कराड परिवारांनी आभार व्यक्त केले.
पूर्णेमध्ये येते तेव्हा तेव्हा माझ्या घरी आल्याशिवाय मी राहत नाही. परंतु आज परिवारातील सगळ्या सदस्यांच्या मनामध्ये एक वेगळा असा आनंद मला जाणवतोय की कुठेतरी आपल्या लेकीला, आपल्या बहिणीला या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं. त्याचा अभिमान, त्याचा आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यामध्ये दिसतोय. म्हणून मी परिवाराच्या म्हणजे मी नेहमी कधी पण पूर्णेमध्ये आली की कराड परिवाराच्या भेटीशिवाय पूर्णेतून जात नाही. त्यामुळे काही नवीन नाही, पण जो एक आपुलकीचा भाव आणि एक कुठेतरी आमची लेक मंत्री झाल्याबद्दलचं एक वेगळं आनंद दिसतोय, तो आज जाणवला मला.
Okay ma'am, thank you.
Republican Varta Maharashtra, Purna Parbhani प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.